दरोड्यापूर्वीच सात संशयित जाळ्यात, चॉपर, तलवारींसह पिस्टल जप्त, गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता. भुसावळ बाजारपेठ पोलिसाची कामगिरी. भुसावळ प्रतिनिधी. भुसावळ बाजारपेठ पोलिसांच्या पथकाने दरोडा टाकण्यापूर्वीच सात कुविख्यात दरोडेखोरांना बेड्या ठोकल्या आहेत. आरोपींकडील दोन गावठी पिस्टलासह चार जिवंत काडतूस, चॉपर, चार तलवारी जप्त केल्या आहेत. मोठा दरोडा टळला. अटकेतील आरोपींमध्ये मध्य प्रदेशातील खंडवासह फैजपूर, भुसावळ येथील संशयितांचा समावेश आहे. शहरातील गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलीस प्रशासन सतर्क झाले असून शहरात येणाऱ्या प्रमुख रस्त्यांवर संशयास्पद वाटणाऱ्या वाहनांची तपासणी केली जात आहे. रविवारी मध्यरात्री बाजारपेठ पोलीस महामार्गावर गस्त करीत असताना त्यांना सात संशयित दिसल्यानंतर त्यांना ताब्यात घेण्यात आले. पोलीस उपअधीक्षक कृष्णात पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली बाजारपेठ पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांच्या नेतृत्वात पथकाने पोलीस उपनिरीक्षक मंगेश जाधव व सहकाऱ्यांनी ही कारवाई केली. आरोपींची नावे: इम्रान शेख उर्फ मॉडेल रसूल शेख रा. भारत नगर, भुसावळ, अरबाज शेख शबीर रा. तेली गल्ली, भुसावळ, मुजम्मिल शेख मुज्जू शेख हकाम रा. फैजपूर, शोएब इकबाल खाटीक रा. फैजपूर, आदित्य सिंग उर्फ विक्की अजय ठाकूर रा. खंडवा, राहुल उर्फ चिकुराम डेंडवाल रा. खंडवा, मोहित जितेंद्र मेलावन्स रा. खंडवा यांचेवर भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Varangaon live, Suresh Mhatre.